होणार आहे खिचडी. तर इथं मी कुकर ठेवलेला आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. इथं आता तेल घेतलेलं आहे, 2 माप तेल टाकलेलं आहे. आता मी आपल्याला चांगला कांदा लाल होऊस तर चांगला भाजून घ्यायचा आहे. मोहरी, जिरे, भाजलेले शेंगदाणे आहे, बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर तिखट घेतलेलं आहे, हिरवी मिरची मी टाकलेली नाहीये. इथं घरकुल मसाला घेतलेला आहे, हे टाकणार. आता ही मसाला मी टाकून घेणार आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. घ्यायचा आहे, घ्यायचा आहे. पाणी टाकायचं आहे. मी इथं कुकरचं झाकण लावलेलं आहे. आपल्याला आता 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत.
आता आपली खिचडी तयार झालेली आहे.